समोर त्यांचाच मुलगा होता 6 महिन्याचा, त्याला वाचवण्यासाठी महाराजांनी तिला ढकललं आणि स्वतः पुढे आले आणि त्या त्या टायरखाली त्यांचं थोडंसं त्यांना थोडं लागलेलं आहे.
आज आपण आरे परिसरामध्ये आरे क्रमांक 6 या रोडवर आहोत.
मावशी पुढे चला, दादा पुढे चला.
इथे आपण पाहू शकता भरपूर गर्दी या ठिकाणी.
स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेतच. स्वामी आपल्याला आशीर्वाद देत आहेत, स्वामी आपल्याला बघतायत आपण काय करतोय ते.
आज स्वामी समर्थांचा प्रगट दिवस आहे आणि या ठिकाणी मंदिर आहे श्री स्वामी क्षेत्र, श्री स्वामी समर्थ मठ. बऱ्याच वर्षांपासून हे मठ या ठिकाणी आहे आणि असंख्य भावक जवळपास लाखोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत असतात.
मावशी त्या दरवाजाने बाहेर पडायचं आहे. ताई पालखीसमोर बसून नाही राहायचं, प्रत्येकाला दर्शन झालं पाहिजे. गडबड होता कामा नये. अजून भरपूर रांग वाढत चालली पाठीमागे.
तर आपण या ठिकाणचे काही सेवक आहेत, स्वामी सेवक आहेत, त्यांच्या आज आपण भावना जाणून घेणार आहोत.
ताई चला, मुखदर्शन पुढे चला.
काय सांगाल, किती वर्षांपासून स्वामी समर्थाची मठ या ठिकाणी स्थापना झालेली आहे?
गाभाऱ्यामध्ये कोणी सॉक्स वगैरे घालून येऊ नका आतमध्ये.
कधीपासून चाललेली आहे, स्थापना कधी झाली आहे?
सरकत राहा पुढे.
1999, 26 वर्षे झाली याला, या मठाला 26 वर्षे झाली.
स्वयंसेवकांना सहकार्य करा. ते सकाळपासून उभे आहेत तिकडे.
आणि या मठाची स्थापना रवींद्र सोनू घाणेकर हे मठाचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
ताई पुढे चला, पुढे सरका. स्वामींचं मुखदर्शन घेऊन पुढे सरका. ताई पालखी समोर कोणी डोकं टेकून बसू नका, कारण भरपूर भक्त मंडळी दर्शनासाठी अजून बाकी आहेत, त्यांनाही दर्शन झालं पाहिजे.
असं म्हटलं, सर्वे सर्वा म्हटलं तरी चालेल. आणि आज त्यांनी एवढसा औदुंबर हे होतं, त्या ठिकाणी त्यांनी छोट्याशा वस्तूवरनं आज मोठं मंदिर बांधून त्यांनी आता एवढ्या लोक सहवास घेत आहेत.
याची काळजी घ्या प्रत्येकाने. ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. दादा पुढे सरका, भरपूर मोठी रांग आहे, रांग वाढत चालली आहे.
आणि इथे महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक सेवक किंवा प्रत्येक भक्त जो येतो, प्रत्येक काही ना काही अनुभव घेऊन जातो,
प्रत्येक स्वामी भक्तांना व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे प्रत्येक स्वामी भक्ताची. ताई मावशी पुढे चला. ज्या वस्तू आणल्या त्या स्वयंसेवकांच्या हातात द्या, ते स्वामींच्या चरणी अर्पण करतील आणि आपण मुखदर्शन घेऊन पुढे व्हायचं आहे, अन्नछत्राकडे जायचं आहे.
काही ना काही अनुभव घेऊन जातो. याचा अर्थ का प्रत्येक ह्या स्वामी समर्थाच्या मठाची असं म्हटलं तर पावणारे स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल, की प्रत्येक वेळी इथे ना काही ना काही कोणाचे नवस हे पूर्ण होत राहतात.
अन्नछत्राचे ते कोणी गडबड करू रांगेत उभं राहायचं ताई. हॅलो हॅलो,
ही स्वामी समर्थांची सेवा आहे आणि स्वामी समर्थ महाराज त्यांची सेवा करणारे रवींद्र सोनू घाणेकर.
अन्नछत्राचे ते रांगेत उभे राहायचं सगळ्यांनी.
सकाळी 7 वाजल्यापासून आपलं दर्शन चालू होतं ते रात्री 12 वाजेपर्यंत. अनेक भाविक लांबून लांबून येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात आणि संकल्पपूर्ती स्वामी समर्थांचं मठ आहे.
भक्त मंडळी पुढे सरकायचं आहे. वारंवार सूचना करूनही तुम्ही सूचनांचं पालन करत नाही. कृपया करून गाभाऱ्याच्या बाहेर व्हा, दर्शन घेतल्यानंतर बाहेर व्हा.
माणूस रडत येतो आणि हसत जातोय. आपल्याला काय हेच पाहिजे, सेवा करा सेवेकरी व्हा.
ताई, आम्ही काल ऐकलं की काल स्वामींचा काहीतरी इकडे अपघात झाला होता आणि कालच्या गुढीपाडव्याच्या मुहूर्त अपघात झाला होता. काय सांगाल नक्की काय झालं होतं?
ते एक भक्त आपला गाडी घेऊन आलेला, ते नवीन गाडी त्याला जमली नाही, रेस करायचं तर ते रेस त्याच्याकडून जास्त झाली आणि समोर त्यांचाच मुलगा होता 6 महिन्याचा, त्याला वाचवण्यासाठी महाराजांनी तिला ढकललं आणि स्वतः पुढे आले आणि त्या त्या टायरखाली त्यांचं थोडंसं त्यांना थोडं लागलेलं आहे आणि आता ते हॉस्पिटलला आहेत.
परिस्थिती कशी आहे त्यांची आता?
त्यांची परिस्थिती खूप छान आहे. स्वामींचा त्यांच्या पाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. आपल्यावरती मोठं संकट होतं, त्याच्यातून आपण आज वाचलेलो. आज त्यांची सेवा त्यांना कुठेतरी.
अजून काय सांगाल की या ठिकाणी एकंदरीत जे भक्तगण येत आहेत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न किंवा तुमचे जे स्वयंसेवक मंडळी आहेत, कशा प्रकारचं नियोजन आहे या ठिकाणी?
आमचं नियोजन म्हणजे कमसे कम 2 महिने अगोदर आमचं नियोजन चालू असतं.
आम्ही प्रत्येक सभासद म्हणून एक हे केलेलं आहे, ग्रुप केला आहे आणि काही 2 महिन्या अगोदर आम्ही प्रत्येक सभासदांना ड्युटी वाटून दिलेली आहे. कोणी लाईन लावायची, कोणी अन्नक्षेत्रामध्ये राहायची, कोणी मठामध्ये राहायचं, लोकांना सोडायचं, लाईनीमध्ये असेल त्यांना पाण्याची व्यवस्था करायची. असे प्रत्येक वेळी आमची जी कमिटी आहे ती कमिटी सगळ्या सभासदांना घेऊन या सगळ्या गोष्टीची पूर्तता करते.
तर आपण पाहिलं तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांचा प्रकट दिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी भक्तगण आपल्याला पाहायला मिळाले आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये अशाच प्रकारचे उपक्रम या ठिकाणी सुरू राहणार असे स्वामी सेवकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन विकाससोबत मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.